अंबिका सोशल फाउंडेशन तर्फे बोरगाव मेघे येथे हळदी कुंकू समारंभ, मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती. विदर्भातील पहिली तृतीयपंथी ॲडव्होकेट शिवानी सुरकार यांची उपस्थिती. अंबिका सोशल फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, कामगार नेत्या तथा सामाजिक कार्यकर्ता अंबिका हिंगमिरे यांच्या वतीने दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास बोरगाव मेघे येथील कोचर जिन ग्राउंडवर हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हळदी कुंकू समारंभात विदर्भातील पहिली तृतीयपंथी ॲडव्होकेट शिवानी सुरकार यांची प्रमुख उपस्थिती होती. या आगळ्या वेगळ्या हळदी कुंकू समारंभात बोरगाव मेघे परिसरातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. अंबिका हिंगमिरे यांच्या वतीने महिलांना हळदी कुंकू लावत वाण देण्यात आले. या हळदी कुंकू समारंभात महिलांनी मोठ्या आनंदात हळदी कुंकू समारंभात आपली उपस्थिती दर्शवली होती.
अंबिका सोशल फोरम यांच्या अध्यक्षा कुमारी अंबिकाताई हिंगमिरे यांनी अतिशय चांगल्यारीत्या या प्रोग्रामचं नियोजन केलं आणि यशस्वीरित्या आणि उत्साहात पार पडलेला आहे. खास म्हणजे सुहासिनी स्त्रियांसोबतच विधवा स्त्रियांचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम देखील झाला, त्यांना मान देण्यात आला. दहा स्पेशल विधवा स्त्रियांना इथे वाण देण्यात आला, हळदी कुंकू लावण्यात आलं. एक सोन्या चांदीचे दागिने एकीकडे, सोन्या चांदीचे दागिने नको पण कुंकवाचे दोन मोठच एका विधवा स्त्रीला लाख मोलाचे असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की देवाचं नैवेद्य बनवायला विधवा स्त्री चालते, पण देवाचं नैवेद्य चढवायला विधवा स्त्री चालत नाही. तर ही परंपरा जुनी आहे. आता एका स्त्रीला सोबतच तृतीय पंथांना सुद्धा हळदी कुंकवाचा मान या सोसायटीमध्ये मिळायला हवा अशी मी सर्वांना हात जोडून अपेक्षा करते. जय.
नमस्कार. मकर संक्रांतीच्या सर्वांना, माझ्या सर्व महिला भगिनींना माझ्या शुभेच्छा. आज अंबिका सोशल फाउंडेशनच्या वतीने कोचर ग्राउंड येथे बोरगाव मेघेला वार्ड क्रमांक चार इथे सर्व बोरगाव वा, वा, सर्व बोरगावातील महिलांसाठी आज आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद मला महिलांकडनं मिळाला आणि खूप प्रमाणात महिला आल्यात आणि मी त्यांना गिफ्ट मी त्यांना त्यांना मी माझं नेहमी सांगणं असते की माझं समाजाला काहीतरी देणं आहे, मी समाजाला काहीतरी देण्याचा नेहमी माझा उद्देश असते. आणि आज हा असा उद्देश होता की आपण आपण महिलांना आज मान सन्मान गिफ्टच्या माध्यमातून आपण त्यांना मान सन्मान देऊ. आणि स्पेशल उद्दिष्ट असं होतं की आपल्या विधवा महिला आहेत त्या विधवा महिलांना पण समाजामध्ये सारखंच मान मिळा मान सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना पण एक सुहाग सुहा सुहासिनी जशी असते तसा मान तिला मिळाला पाहिजे, असा मेन उद्देश माझा होता. आणि अशा अशा विधवा महिलांचा त्यांना वा गिफ्ट स्वरूपात वाण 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 देण्यात आले आणि काही महिलांना काही महिलांना जर वाण मिळाले नसेल तर त्याची मी दिलगिरी व्यक्त करते आणि माझ्याकडनं काही चुकी झाली असेल त्याची सुद्धा मी दिलगिरी व्यक्त करते. अतिशय मोठ्या प्रमाणात महिलांनी कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी सर्व महिलांचे आणि सर्व बोरगाववासियांचे मनापासून आभार मानते.